मंचर येथील घुलेमळा येथे असणाऱ्या श्री गणेश मंदिरास गणेश जयंतीच्या शुभमुहूर्तावरती शरद सहकारी बँकेचे संचालक उद्योजक अजय घुले यांच्या माध्यमामधून मंदिराला संपूर्ण स्लाइडिंग बसवण्यात आलं. गणेश जयंतीच्या शुभमुहूर्तावरती घुलेमळा येथील नवनाथ गणेश मंडळाकडनं मंडळाच्या वतीनं धार्मिक आणि सामाजिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं आणि या कार्यक्रमाला उद्योजक अजय घुले यांनी भेट दिली. यावेळी त्यांनी मंदिराच्या सर्व स्लायडिंगचं काम स्वखर्चामधनं केलंय. अजय घुले यांनी केलेल्या मदतीमुळे मंडळाच्या वतीनं त्यांचे आभार मानण्यात आलेत. त्यांनी केलेल्या सहकार्यामुळे मंदिराच्या सौंदर्यात अधिकच भर पडली आहे. मंदिराची शोभा त्यामुळे वाढणार आहे. तसेच मंदिराच्या गाभाऱ्यामधील आणि सभा मंडपाची स्वच्छता राखण्यास मदत देखील होणार आहे. मंदिराच्या आतील भागाचे ऊन, वारा, पाऊस यापासून संरक्षण देखील होणार आहे. यावेळी राजाराम काटे यांचं प्रवचन झालं. महिला मंडळ यांच्या वतीनं भजन कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. नवनाथ गणेश मंडळाच्या वतीनं राबवण्यात आलेल्या कार्यक्रमात रोटरी क्लबच्या वतीनं महिलांच्या मोफत आरोग्य तपासणी शिबिर राबवण्यात आलं आहे आणि तसेच जयंती निमित्त आलेल्या भाविकांना महाप्रसादाचं आयोजन देखील करण्यात आलं होतं. यावेळी अध्यक्ष मनोज घुले, उपाध्यक्ष दीपेंद्र बागल, जय किसान पतसंस्था चेअरमन प्रशांत बागल, विलास घुले तसेच बंटी बागल, विष्णू घुले, शिवाजी थोरात, विजय थोरात तसेच ज्ञानेश्वर थोरात, विनय घुले, गणेश घुले, सुधीर थोरात, काळूराम बागल तसेच ऋषी घुले, धनंजय घुले, अवधूत घुले आदी मान्यवर इथे मोठ्या संख्येनं उपस्थित होते. स्वप्नील जाधव, सी चोवीस तास, आंबेगाव.